कुमारी राजनंदिनी कल्लप्पा कोरे, वय पंधरा वर्षे, व्यवसाय शिक्षण, राहणार घर नंबर बत्तीस, शंकरनगर, होटगी रोड, सोलापूर. इस दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्र साडेआठ वाजेच्या सुमारास राहत्या घराजवळून कोणीतरी अज्ञात इसमाने कशाच्या तरी आमिष दाखवून फूस लावून यातील फिर्यादी नामे राजश्री कल्लप्पा कोरे, वय चाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार घर नंबर बत्तीस, शंकरनगर, होटगी रोड, सोलापूर याचे कायदेशीर रखवालीतून पळवून नेले आहे. म्हणून तिचा सोलापूर शहरात व तिचे नातेवाईकांकडे शोध घेतला असता ती अद्यापपर्यंत मिळून न आल्याने यातील फिर्यादी यांनी M I D C police Thane येथे गुन्हा दाखल केला आहे. अपहृत मुलीचे वर्णन याप्रमाणे: नाव राजनंदिनी कल्लप्पा कोरे, व्यवसाय शिक्षण, घर नंबर बत्तीस, शंकरनगर, होटगी रोड, सोलापूर, वय पंधरा वर्षे पाच महिने, रंग सावळा वर्ण, उंची एकशे पंचावन्न सेमी, शरीरयष्टी सडपातळ, अंगावरील कपडे गुलाबी रंगाचा पंजाबी ड्रेस, सोबत निरंक, बोलीभाषा मराठी, चेहरा उभट, शिक्षण दहावी, इतर वैशिष्ट्ये निरंक. तरी सदरील नमूद अपहृत मुलीचा फोटो व माहिती कोणाला प्राप्त झाल्यास त्यांनी M I D C police Thane या ठिकाणी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.